राज्यातल्या ज्युनियर कॉलेजना पहिला टप्पा हा ऑक्टोबर 2021 म्हणजे दिवाळीला कोल्हापूर विभागाला मिळालेला होता आणि त्यानुसार आज कोल्हापूर विभागाचं ध्येय आहे म्हणण्यापेक्षा पूर्ण राज्यात सर्व शिक्षकांना नम्र विनंती करतो की आपण केलेल्या लढाईचं यश आलं असून 25 ऑगस्ट 2025ला टप्पावाढीचा आदेश निर्गमित झालेला आहे आणि त्यानुसार राज्यभरात मूल्यमापनाचं मूल्यांकनाचं कार्य सुरू असून अनेक शाळांना मूल्यांकनाचे आदेश वितरित झालेले आहेत. ज्या ज्या शाळांना मूल्यांकनाचे आदेश वितरित झालेले आहेत त्यांनी सप्टेंबर पेड ऑक्टोबर जर पगार फॉरवर्ड केले असतील तर ते आपापल्या वेतन अधीक्षकाकडून ती बिलं रिजेक्ट करून घ्यावीत व नवीन वाढीव टप्प्यानुसार बिलं फॉरवर्ड करावीत, जेणेकरून आपल्याला वाढीव टप्प्याचा लाभ येणाऱ्या दिवाळीपूर्वी आपल्या खात्यावर जमा होईल आणि वाढीव टप्प्यानं येणारी दिवाळी आपण अत्यंत आनंदानं, खुशीनं, आनंदात साजरी करू, हीच सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.